Shree swami charitra stotra. Shri गणेशाय नमः. Shree swami charitra स्तोत्र प्रारंभ. आधी नमो श्री सद्गुरुनाथा, भक्तवत्सल कृपावंता, तुझ वाचूनी या जगी त्राता, अन्य आता नसेची. अवतार घेतला समर्थ, नाम शोभे कृपावंत, पाप जाळूनी असत्य, भार उतरिला जगतीचा. मूळ स्वरूप निर्गुण, निराकार नित्य ध्यान, अघटित लीला करुणी जाण, तारिले जना कौतुके. म्हणून नमन तुझे पायी, तुझविन अन्य दाता नाही, विश्वव्यापक तूच पाही, ध्याती हृदी साधुजन. कृपारूपासी वेगळा, गुणगुणाचा निराळा, परी अघटित जगी कळा, सूत्र हाती वागविल. स्वस्वरूपी निपुण, सादर कराया जगती पालन, swami नाम सगुण, उद्धरा कारण धरियले. तो दिगंबर वेश द्वैतरहित, दत्त दिगंबर हाची सत्य, भार उतरावया यथार्थ, कलियुगी समर्थ अवतरला. दीन जनाची या पोटी, पाप जाळुनी तारी संकटी, नाम जयांचे धरिता कंठी, मग सृष्टी भय नाही. ओम आदि स्वरूप रूपा, ओंकार निर्गुण रूपा, जग व्याप व्यापक कौतुका, दाखविता सखा तुची खरा. कोण करील तुझी स्तुती, शेष शिनला निश्चिती, तेथे मानव बापुडे किती, अल्पमती निर्धारे. सुख करा swami राया, भक्तवत्सला करुणालया, जगतारक तुझ्या पाया, नमन माझे सर्वदा. मी अन्यायी थोर, परी तू कृपेचा सागर, जगतारावया निर्धार, सगुण अवतार धरियला. जय जयाजी गुरुनाथा, भक्तवत्सला समर्था, तुझ वाचूनी अन्य त्राता, मजाता पाहता नसेची. सर्व सुख सगुण अवतार हाची पूर्ण ब्रह्मजान, जगतारावया कारण, अवतार जाण धरियेला. अनंत ब्रह्मांडाचा नायक, तूची सखा माझा देख, तुझ वाचूनी अन्य कौतुक, नको नको मज लागे. कैसी करावी तुझी स्तुती, हे मी नेने बानिचिती, चरणी जोड तुझ्या प्रीती, ऐसे आता करावे. दीनदयाळा गुरुराया, भावे वंदिले तुझ्या पाया, सोडिली समूळ मोहाची माया, आता मज वाया दौडू नको. हे स्तोत्र तुझे लघु स्थिती, तूची बोलविता निश्चिंती, भक्त तारावया गुरुमूर्ती, अवतार स्थिती दाविली. दीनवत्सला swami राया, अगाधतेच्या करुणालया, अघटित जगती तव माया, लीला कौतुक निर्धार.
निरंजन स्वरूप रूपा विश्वरूपा आदिरूपा अक्कलकोटी दाऊनी कौतुका जगसुखा राहिला. अक्कलकोटी जरी जन अवचित कोणी जाता जाण उद्धार तया कारण swami कृपे होय खरा. अवधूत वेश निर्धारी निर्गुण निराकारी तेज पाहता थरारी काळ पोटी बापुडा. वेदी रूप वर्णिले निर्धार तैसी लीला दाविली सहाकार. विश्वविशंभर गुरुवर सद्गुरुनाथ माझी swami माझा. चरण पाहता सुकुमार कैसे पूजावे निर्धार ठेवूनी प्रेम गादीवर सत्य सादर पूजावे. प्रेम गंगा यमुना सरस्वती सिंधू कावेरी भागीरथी तयासी प्रार्थावे निश्चिती. स्नाना लागे समर्थांच्या मन कलश घेऊन निर्धार प्रेम गंगा जलसागर स्नान घालून उत्तरोत्तर पूजन प्रकार करावा. आवडी अक्षता निर्धारी सुमन संगती घेऊनी वरी सद्गुरुनाथ पूजावा अंतरी प्रेम भरी होऊनिया. भक्तीची ती जाण वरी नामाचा चंदन शांती केशर मिळवून गंध अर्चन समर्थांचे. क्षमा धूप दीप निर्धारी प्रेम प्रेम नैवेद्यवरी भावे समर्पोनी निर्धारी सददित अंतरी होऊनिया. क्रोध कापूर जाळावा प्रेमी swami आळवावा आवडीचा तो ध्यानी पहावा शुद्ध चित्त करुनिया. ऐसी पूजा झाली यावरी मग प्रार्थावा निजांतरी हृदयी उठती प्रेम लहरी ऐशा परी आळवावा. जय जयाजी गुरुराया जय जयाजी करुणालया भक्ता दाऊनिया पाया भवभया निवारिले. जय जयाजी अनंतरूपा जय जयाजी आदिरूपा चुकवा चुकवा जन्मखेपा मार्ग सोपा दाऊनिया. जय जयाजी त्रिगुणा जय जयाजी अवतार सगुणा पुरवावया मन कामना जनी वनी फिरियेला. जय जयाजी दिगंबरा जय जयाजी सर्वेश्वरा मज सांभाळा लेकरा तुझविना आसरा नाही नाही. जय जयाजी समर्था swami राया कृपावंता तुझविन आम्हा त्राता नाही नाही जगत्रयी. शुद्ध तेजा तेजरूपा दिव्य स्वस्वरूपा चुकवा चुकवा जन्मखेपा आदिरूपा जगद्गुरु. जय जयाजी यतिरूपा जय जयाजी अघटित स्वरूपा निर्गुण सगुण रूपा सच्चिदानंद जगद्गुरु. जय जयाजी त्रिगुणरहिता जय जयाजी त्रिदोषहरका जय जयाजी ब्रह्मांड नायका निजभक्त सख्या swami राया.
जय जयाजी दत्तात्रेया, जय जयाजी करुणालया, जय जयाजी विश्वमाया, संशय भयहारका स्वामी राया. जय जयाजी आनंद विलासा, जय जयाजी पापतमनाशा, जय जयाची अवधूत वेशा, भव भय पाश निवारका. जय जयाजी निज भक्त पालका, जय जयाजी विश्वव्यापका, निज दासासी सखा, कलियुगी देखा तू एक. जय जयाजी विराट स्वरूपा, जय जयाजी आदिरूप रूपा, जय जयाजी विश्वव्याप्य व्यापका, माय बापा गुरुराया. त्रिलोकी तू समर्थ, अवतार तुझाची यथार्थ, तारक भक्ता लांगी सत्य, दैवी रूप दाऊनी, तू पूर्ण ब्रह्मजान, निर्विकार निर्गुण, निरंजनी सदा ध्यान, लीला कौतुक दाविले, तेज पाहता थरारे, कलिमनी सदा झुरे, विश्वव्यापक व्यापुनी उरे, तारक खरे पतितासी, तुझ विना अनिक आधार नाही, कलियुगी तुझा आम्हा पाही, सद्गुरुनाथ तुची खरा तोही, अवतारू रूपे नटलासी. लीला दाविली अगाध, शेषा न करवे त्याचा शोध, जे तुम्ही केले विविध, ज्ञानरूप जाणविले. अक्कलकोट महापुरी, वास केला निर्धारी, पवित्र क्षेत्र करुणी तारी, पाय ठेवूनी जगतासी. तरी जनी सत्य आता, अक्कलकोटी जावे तत्वता, हित साधवया यथार्थ, पवित्र भूमी पै केली. हे वचन निर्धार, समर्थांचे असे साचार, बोल बोलविता उत्तर, swami माझा निर्धारी. अक्कलकोटी करिता अनुष्ठान, हे स्तोत्र वाचिता एक मास 13 दिन, शुद्ध चित्त करून ध्यान सदा समर्थांचे. भिक्षान्य निर्धारी, पवित्र राहे सदा अंतरी, षण्मास वांचिता तरी, महाव्याधी दूर होई. एक संवत्सर अनुष्ठान, वटछायसी करिता जान, तयासी होईल पुत्र संतान. वचन सत्य समर्थांचे. 13 मासी जोडे धन, चतुर्दश माशी लक्ष्मीवंत जाण. प्रेमभावे करिता अनुष्ठान, सत्यवचन निर्धार. वटपूजा आवडी पूर्ण, तेथेची पादुका स्थापून, प्रेमभावे करिता अनुष्ठान, मनोरथ पूर्ण होतील. कलियुगी तारक निर्धारी, swami माझा सगुण अवतारी, जगतारावया निर्धारी, सृष्टीवरी पेयाला. तरी सादर सादर मन, ठेवूनी वंदा आता चरण, पुढे न मिळे ऐसे निधान, मायाबंध तोडावया. नाम घेता निर्धारी, swami माझा कैवारी, भवा माझी पार करी, वचन निर्धारी सत्य हो.
आनंद म्हणे तरी आता swami रायाजी समर्था, भक्तवत्सला कृपावंता, वाचिता जगव्यथा चुकवावी. हाच देऊनी प्रथम वर, भक्तिपंथ वाढवा निर्धार, अनिक काही मागणे साचार, तुझपाशी दयाळा. परोपकार हाची एक, तुझ्या नामे तारावे लोक, अनिक मागणे ते कौतुक, नाही नाही सर्वथा. विश्व विश्वाकारी विश्वरूप तुची निर्धारी, चालविता तुझविन तरी कोण आहे दयाळा. तुची सर्व सुखदायक, तुची कृपा नायक, तुझ वाचुनी जगा तारक, नाही कोणी सर्वथा. आता न करी निष्ठुर चित्ता, माय जाणे बालकाची व्यथा, तुझ वाचुनी अन्य सर्वथा, माय दुजी न जाणू. तुची माता पिता सर्वेक्षरू, जगतारक जगद्गुरु, नको नको अभेरू लेकरा, दीना उदार तू एक. दीन दया घन नाम, तुमचे असे हो उत्तम, जगत तारावया कारण. swami samarth धरियले, महापूर बोरी पायी उतरला, मैदार घेऊन येता सोहळा देखिला, अक्कलकोटस्थ जनी डोळा पाहिला, अघटित लीला समर्थांची. प्रेम उंदीर सजीव केला, मुक्यासी वाचा देऊनी बोलविला, अंधांसी रत्ने पारखविला, अघटित लीला जगी तुझी. अघटित केले चमत्कार, किती लिहावे साचार, ग्रंथ वाढेल निर्धार, ये भेने सादर लेखनी आवरिली. swami charitra ग्रंथ निर्धार, पुढे swami राज बोलविल सादर, भक्त तारावया निर्धार, केली जोर मोडूनिया. म्हणून आता लघुचरित्र, swami नाम नामांचे स्तोत्र, जग तारावया पवित्र, लघुस्तोत्र वर्णिले. अक्कलकोटी बहुलीला, ज्याने दाखविली अघटित कळा, कोटी मदन मदनाचा पुतळा, स्वरूपी जयाच्या तुळेना. बहुवर्षे एक भूमी वस्ती, एक विचार एक स्थिती, अघटित रूप ते निश्चिंती, जगता लागे तारावया. हे निर्जीव पाटावरी, पादुका उठल्या कलिमाझारी, अजून भुली कैशी जगांतरी, तरुणोपाया चुकती हे. नाम घेता प्रेम भरी, हृदय शुद्ध आधी करी, दया ठेवूनी अंतरी, वाचा निर्धारी swami लीले. swami पादुका पूजन, नामस्तोत्र भजन, तेने वंश उद्धरे जाण, कली माझा निर्धारी. म्हणून आता swami नाम आठवावे सर्वथा, तयाविन अन्य वार्ता तारक नाही जगात.
आहा सुंदर स्वरूप निधान, आहा भक्त वत्सल अगम्य ध्यान, सच्चिदानंद आनंद घन, swami माझा दयाळू. या प्रपंच मोहाचे काठी, बुडून जाता रे निकटी, तुम्हा तरावया सुलभ गोष्टी, swami नाम पोटी धरा. swami नामाचा प्रताप, पाप जाळूनी करी राख, अपूर्व दाविले कौतुक, कलिमाजी तरावया. तरी आता शुद्ध करुनी मन, हेची जाण संध्या स्नान, दया क्षमा शांती पूर्ण, गुणवर्णन समर्थांचे. खोट्याचा जाणूनी पसारा, तोंडी तोंडी मायेच्या व्यवहारा, न भुले ह्या दुर्गतीच्या बाजारा, मोह पसारा दूर करुनी. मूळ बिंदू हा प्रमाण, तेथुनी वाढविता कोण, कोणी केले हो रक्षण, पिंडा लागी जाण पा. कैची माया कैसा मोह, कोठे आहे तुझा ठाव, तो आधी शोधून पहा हो, भुलू नको मानवा. मूळ बिंदुरूप प्रमाण, देह झाला बीजा कारण, वाढवोनी कर चरण, दीनानाथे अर्पिले. तेथे झाली जीव शिवाची वस्ती, तीन गुण गुणांची प्राप्ती, सहा विकारांची स्थिती, माये संगती खेळूनिया. दया क्षमा शांती विचार, विवेक ज्ञान जागृती सार, अविद्येची गती निर्धार, साड सोडून भव पार करीतसे. धरिता swami नावाची आवडी, घेता भवा माझी झाली उडी, नेऊनी भक्ता पैल थडी, पार करी दयाळू. नाम जगी तारक, काय सांगू नामाचे कौतुक, नामे तारिले किती एक, महापापी कलियुगी. नाम घेता संकट हरे, वारी केल्या पाप सरे, सेवा करिता भवात तरे, चुकती फेरे 84चे. अक्कलकोटी न जाता तरी, वटछायेसी अनुष्ठान करी, तयासी तारक निर्धारी, दृष्टांत रूपे swami माझा. स्वामींची मूर्ती मनोहर, प्रेम घेऊनी अन्न अयन्यावर, भावे मांडुनी गादीवर, पूजन करावे प्रेम भावे. भजन पूजनाच्या रीती, कली माझी जग उधरती, प्रेम ठेवूनी या चित्ती, swami कृपा मूर्ती आठवावा. काय न करी श्री गुरुनाथ, सत्य होती शरणागत, भक्त तारक अवतार समर्थ, कलियुगी यथार्थ अवतरला. विश्वव्यापक विश्वंभरू, त्यासी कैची समाधी निर्धारू, जगी जग प्रकार दाखवणे साचारू, लीला थोरू समर्थांची.
द्वैत नाही तिळभरी, आशा कैची अंतरी, योग माया दवडिली दुरी, अवतार निर्धारी swami माझा. भक्तांकारणे अक्कलकोटी, वास केला हो निकटी, पाय दावुनी या सृष्टी, पतित उद्धार करविला. अघटित कळा अघटित लीला, पूर्ण तेज तेजाचा पुतळा, अगम्य ज्याची अवतार लीला, कलीचा सोहळा मोडावया. तरी नामाची संगती, प्रेम ठेवूनी सदा चित्ती, swami आठवा दिवस रात्री, भवा माझी तरावया. swami नामाचा सोहळा, धाक पडे कलिकाळा, निज दासासी सांभाळी वेळोवेळा, अवतार सोहळा करुनिया, कली माझी तारक, भक्तीसी एकची नाम देख, swami राया वीण कौतुक, आणिक कोण सर्वथा. swami नामांचे कीर्तन, सप्रेमे पादुका पूजन, करिता कली माझी जाण, जन उद्धरे निर्धारे. swami पंथ तारक, भवनाशील हा सत्य देख, कली माझी जगतारक, परमसुखदायक उद्धवला. म्हणून जगी आपुल्या हिता, शरण जावे श्री गुरुनाथा, मुखी धरुनी swami वार्ता, जन्मव्यथा चुकवावी. ऐसी भुललिया सोय, पुढे नाही रे उपाय, भवाचा हा भय दूर कराया निर्धारी. तरी सुंदर मानवाची काया, नेऊनी लावा swami पाया, सुखे निवारा भव भया, मोह माया तोडूनिया. समर्थ दिदले अभय वचन, जो हे स्तोत्र करील पठन, तयाचे मनोरथ पूर्ण होतील जाण मम मज कृपे. येथे धरिता संशय, तयासी भवा माझी भय, पुढे नाही ऐशी सोय, सत्य सत्य त्रिवाचा. हे लघु स्तोत्र समर्थांचे, मनोभावे करिता पठन याचे, अर्थपूर्ण होतील अर्थिकांचे, परमार्थकांसी मोक्षप्रद. आनंद म्हणे तरी आता, swami चरणी ठेवूनी प्रीती सर्वथा, प्रेमभावे स्तोत्र गाता, मोक्ष हाता येईल. इति श्री स्वामी समर्थ प्रार्थना स्तोत्र. हे जगतारक पवित्र, जपा माझी महामंत्र, अर्थ सादर पुरवाया. इति श्री गुरु स्वामी चरणा रविंदार्पणमस्तु. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.